नमस्कार मित्रांनो, आपल्या Marathi Technical Channelवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक महत्त्वाचा अपडेट पशुसंवर्धन योजनेविषयी पाहणार आहोत की पशुसंवर्धन योजनेअंतर्गत आत्तापर्यंत अजून काही महत्त्वाचा अपडेट हे लिस्टसाठी काही आलेलं नाही आहे. आणि या अंतर्गत जे काही जिल्ह्याचे उपायुक्त असतील, कृषी अधिकारी, पशुसंवर्धन अधिकारी असतील, त्यांच्याशी जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर किंवा जे काही दूरध्वनी क्रमांक असेल आपण तो आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून ए एच महा बी एमच्या पोर्टलच्या माध्यमातून आपण देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या माध्यमातून ज्या तालुक्याअंतर्गत जो जिल्हा असेल त्या जिल्ह्याच्या माध्यमातून तुम्ही फॉर्म भरला असाल त्या उपायुक्त किंवा अधिकाऱ्याशी तुम्ही बोलू शकता. काय प्रॉब्लेम आहे, कशामुळे याद्या प्रलंबित आहेत त्याविषयी तुम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकता. तर मित्रांनो, ते नंबर आपण देणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो, हे ए एच महा बी एम एसचा हा पोर्टल आहे किंवा हा ॲप्लिकेशन आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जर तुम्ही प्लेस्टोरवरून हे ॲप्लिकेशन डाउनलोड केलेलं असाल तर या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जे काही संपर्क म्हणजे जे काही दूरध्वनी क्रमांक आहे तुम्ही मिळवू शकता. मित्रांनो, अशा प्रकारचा हा पोर्टल किंवा ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जी काही ही तुम्हाला महत्त्वाच्या काही ते सूचना, योजनेचं तपशील अशा प्रकारचे काही ऑप्शन आहेत तुम्हाला ते दिसत असतील तर तुम्हाला खाली यायचं आहे, स्क्रोल करायचं आहे. त्याच्यानंतर संपर्काचा एक ऑप्शन आहे बघा, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, संपर्कवरती क्लिक करून घेतल्यानंतर अशा प्रकारचा हा समोरचा पेज ओपन होईल. हा समोरचा पेज ओपन झाल्यानंतर योजनेसंदर्भात अडचण असल्यास आपल्या जिल्ह्यातील जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त यांच्याशी संपर्क साधावा अशा प्रकारची माहिती ते देण्यात आलेली आहे. तशाच प्रकारे खाली सूचनासुद्धा देण्यात आलेली आहे की जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, पशुधन विकास अधिकारी, विस्तार अधिकारी म्हणजे पंचायत समिती यांच्याशी संपर्क करण्याकरता सकाळी दहा ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही संपर्क करू शकता. अशा प्रकारची सूचनासुद्धा येथे देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर जे काही जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त आहेत त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर किंवा दूरध्वनी क्रमांक इथे देण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांचे नाव, विभाग, कोणत्या जिल्ह्याअंतर्गत म्हणजे कोणत्या तालुक्याअंतर्गत कोणता जिल्हा येतो आणि त्या अंतर्गत जर फॉर्म भरलेला असाल तर त्या जिल्ह्याच्या माध्यमातून जे काही उपायुक्त असतील त्यांना तुम्ही कॉल करू शकता आणि या योजनेविषयी का आतापर्यंत याद्या प्रलंबित आहेत त्याबद्दल विचारू शकता. तर पुणे विभागांतर्गत डॉक्टर अंकुश परिहार त्यांचा जो काही दूरध्वनी क्रमांक आहे तुम्ही तुम्हाला समोर दिसत असेल. त्याच्यानंतर मी हा जो काही पेज आहे तो स्क्रोल करतो आहे.
थोडं स्लो स्क्रोल करतो कारण की तुम्हाला प्रत्येक विभागाचा हा नंबर मिळाला पाहिजे. सातारा असेल, सांगली असेल तर तुम्ही हा नंबर नोट करून त्यांना कॉल करू शकता. मी स्क्रो स्क्रोल करतोय, तुम्ही नंबर नोट करून ज्या जिल्ह्याअंतर्गत असाल त्यासाठी त्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता किंवा कॉल करू शकता, सॉरी त्यांना कॉल करून बोलू शकता. तर मी स्क्रोल करतोय, नाशिक विभाग, त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभाग, लातूर विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग. तर अशा प्रकारे जे काही उपायुक्त आहेत त्यांना तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून या योजनेविषयी बोलू शकता. त्याच्यानंतर जे काही जिल्ह्याचे पशुसंवर्धन अधिकारी असतील त्यांच्याशी जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर त्यांचं पण इथे अधिकाऱ्यांचे नाव असेल, कार्यालयाचा आणि दूरध्वनी क्रमांकसुद्धा इथे समाविष्ट करण्यात आलेला आहे. आणि कोणत्या विभागासाठी आहे, कोणते जिल्हे आहेत त्या अंतर्गतसुद्धा इथे विभाग आहेत. पुणे विभाग असेल, मुंबई विभाग असेल, या अंतर्गत जे काही अधिकारी असतील संबंधित अधिकारी त्यांचं कॉन्टॅक्ट नंबर म्हणजे दूरध्वनी क्रमांक आहे ते नोट करून तुम्ही त्यांना कॉल करू शकता. तर नोट करून घेणं गरजेचं आहे ज्या जिल्ह्याअंतर्गत येत येत असाल तर. त्याच्यानंतर बघा नाशिक विभाग, छत्रपती संभाजीनगर विभाग, लातूर विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग. तर हे बघा अशा प्रकारे स्क्रोल केल्याच्या नंतर जे काही विभाग आहेत त्या विभागाच्या अंतर्गत येणारे जिल्हे असतील त्या जिल्ह्याअंतर्गत तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता. आणि त्याच्यानंतर खाली एक महत्त्वाची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे की संगणक प्रणाली संदर्भात अडचण असल्यास खालील माहितीवर संपर्क साधावा. जर तुम्हाला कस्टमर केअरशी संपर्क साधायचा असेल तर तुम्हाला नाय वन नाईन सिक्स टू या नंबरवरती सकाळी सात ते संध्याकाळी सहापर्यंत तुम्ही त्यांना कॉल करू शकता. आणि काही तांत्रिक अडचण, काही महत्त्वाचा मुद्दा मांडायचा असेल तर तुम्ही या नंबरवरती सुद्धा त्यांना कॉल करून या योजनेविषयी महत्त्वाची अपडेट ही विचारू शकता मित्रांनो. तर अशा प्रकारचा जो काही पशुसंवर्धन योजनेचा हा व्हिडिओ आहे आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बनवलेला आहोत की आतापर्यंत कोणतीच अपडेट या योजनेअंतर्गत अद्याप काही आलेली नाही आहे. जशी काही नवीन अपडेट या पोर्टलच्या माध्यमातून ए एच महा बी एम एस ॲप्लिकेशनच्या माध्यमातून किंवा पोर्टलच्या माध्यमातून काही न म काही नवीन महत्त्वाची अपडेट आली तर लवकरच आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. तर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेतकरी बांधवांना हा नक्की व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वाची माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.